बापू, बापू कुठे आहे ती? ऐक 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 ऐक. जय बाप्पा, जय बाप्पा, तिथं जय बाप्पा आहे.
हाता कुठे आहे तुझा? तुझा हाता कुठे आहे? इथं आहे. Hi guys, welcome or welcome back to my YouTube channel. आणि सर्वांना जन्माष्टमीच्या खूप खूप साऱ्या शुभेच्छा. आणि जन्माष्टमीबद्दल तर मी जिजाचं फोटोशूट करणार आहे, तर तिला लिटल कान्हा करणार आहे, तिचं फोटोशूट करणार आहे. तसं तर ठरवलेलं की घरीच फोटोशूट करायचं, पण म्हटलं की इतका टाईम नाही आहे सगळं सामान गोळा करायला. फोटोशूट करायचं म्हटलं तर ते मटके आणायला लागतील, आणखी काय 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 काय. तर म्हटलं की राहू दे, फोटोग्राफरकडूनच फोटो काढून घेऊया. तर आत्ता मी निघालो फोटो काढायला. आणि एक तुम्हाला एक गोष्ट सांगायची आहे जिजाबद्दल. म्हणजे तिला आता कसे दात यायला लागलेत, तिचे दात पण आलेत, त्यामुळे थोडं किरकिर पण करते. पण म्हटलं की तिला दात यायला लागलेत, तर ही खूप म्हणजे नाही का आमच्यासाठी खूप स्पेशल आहे. आणि तिचे बाबा, त्यांना ही गोष्ट सांगायची आहे, पण त्यांच्यासोबत कॉन्टॅक्टच होत नाही आहे. तर त्यांना हे कळाल्यानंतर ते पण खूप खुश होतील. तर तिला दात येत आहेत, त्यामुळं ती रात्रभर आम्हाला झोपून पण म्हणजे असतं लहान मुलांचं की दात यायला लागले की थोडं किरकिर करतात, मग काही मुलांना ताप येतो, उलट्या करतात, शी करतात. तसं हिचं काही नाही तसलं, पण थोडीशी सर्दी झाल्या आणि बाकी काय रात्रभर रडत नाही, पण किरकिर करते थोडीशी आणि खेळत्या फक्त. तिच्यासोबत असं खेळायला माणूस लागतोय जागा. जर तुम्ही रात्री डोळे बंद करून नाही पिल्लू, तसं नाही करायचं. हां, डोळे बंद करून जरी पडला तर डोळे बंद नाही करायचे, तुझ्यासोबत खेळायचं, बोलायचं, असा विषय आहे तिचा. तर तिला दात पण आला. पिल्लू, तुझे दात दाखव. आ आ दात आ ई. माझे बघ दात कसे आहेत, तुझे दात दाखव. तर तिला टिकली लावलेली नाही आहे, आत्ता पुसले, कारण हे लावायचं आहे ना गंध वगैरे, सो त्याच्यामुळं तिला टिकली लावलेली नाही आहे. पिल्लू, बाबाचा फोन आल्यावर सांगायचे आम्हाला दात आलेत म्हणून. ए, जिजाचा हाता कुठे आहे ग? हाता, हाता कुठे आहे तुझा? इथं आहे हाता, जिजाचा हाता. हाताला या कर, या कर हाताला, हाताला या कर. तर काय झाला विषय, आमचे घरचे म्हणत होते जन्माष्टमीचं कर, तिला राधा कर. म्हणलं मी राधा करायचं होतं नाही, कारण आमच्या राधाला केस नाही आहेत. <laughs> मग त्यामुळं तिला श्रीकृष्णच करायचं ठरवलं आहे ना बिलू? श्रीकृष्णा, आमचा छोटा छोटा श्रीकृष्णा. कृष्णा मामा.
आमचे पप्पा गेलेत, कुठे गेलेत? थायलंडला ना, थायलंडला गेलेत फिरायला. तर सगळी जबाबदारी आमच्या मामाश्रींवर पडलेली आहे.
<laughs> जीसस.
चल लवकर यार, किती वाजले?
हसायले कसं?
<laughs> काय करताय मामा? धरीला मी केस विंचरायचे अजून. घ्या जावा. आणि मी हा कट मारलाय. हे अजून नकोच, नाही चांगलं दिसत एवढं पण खास नाही दिसत, कारण मला सवय नाही, मी कधीच मारलेला नाही असा कट. कायम गेलं की लेवलच, लेवल कटच, कधीच असा म्हणजे असं फ्रंटचं काय केलं नव्हतं कधी. आणि मागचे पण केस हेअर लेंथ पण तेवढीच ठेवल्या, पण थोडी कमी केल्या. पहिला इथंपर्यंत येत होते, एवढी कमी केल्यात, एवढी कापलेत अशी. म्हण मामा, कंश मामा, मामा, कंश मामा, कंश मामा. हा हा, बुबू कुठे? इथं आहे बुबू, इकडे बघ. यू, छान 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 छान. वा बाबा बाबा बाबा. इकडे बघू पिल्लू. आ चत्ता चत्ता शिकलीस ना आमचं. वाव, बघू जिजा, छान छान. मी नाही नाही ये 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 फुलं ये फुलं ये.
फोड फोड.
आ. ये ये पुढे, ये पुढे.
अगं ना, पप्पांचा फोन आलता.
वाव, मला सकाळी फोन आलेला. ये,
सकाळी मला पण आलता. केस बांधतो बाया.
बरं, तुला घेऊन फोडत्या, फोडायला ना द्या लागलं. दम खा जरा. धर, धर, धर.
त्याच्या मागे लागले ग.
धर, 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 धर. वाव.
बघ काय आणलंय तुला, बघ काय आणलंय.
जिजाला खेळणी, जिजाची न्यू न्यू टॉय.
काय गे?
जिजाची न्यू न्यू टॉय. थांब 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 थांब, देतो, थांब.
चार्जर.
ॲनिमल्स कसं घालायचं असते? चालू केलीस का? कसं चालू? हे एका दिवसात तुटणार आहे.
हिरवा आल्यावर चालू.
म्याव करते काय? म्याव. आता ये ये, ठीक आहे.
चालू का? हे cloth diaper, cloth diaper, मला डायपर म्हणाय, क्लॉथ डायपर. जिजा, आधी म्हटलं एक मागवून बघूया चांगला आहे का नाही, मग परत बाकीचं जास्त मागवायला बरं.
बू बू.
ये बघ.
घालायते का तोंडात? तोंडात घालायते.
हा, हसली बाई, हसली. माऊ आहे बाई हे, माऊ, मनी माऊ.
झालं काय?
बाई इथं म्याऊ. हे बघ. हो हो.
नाही ग, लय मोठा.
फॅन वाजत नाही काय?
आपल्याला इथला फॅन वाजायला पाहिजे. खाऊन जरा जनावरांचं घाल की. ए? ए?
जिजाच्या मांडीवर झोपू मी जिजा.
अरे अड्या प्राण्यांचं घाल की जरा.
ते मला
तसंच आवाज
येतोय ह्याचा घाल माग कर. लय जोरात आवाज येत नाही, नाही मोठ्यानं आवाज येत.
यायचं ग सगळं दाखवून दे.
चिडतो अगं लय, आता लय चिडाय शिकल्या. घे बाई घे, तुझंच आहे बाई, तुझंच आहे, तुझंच आहे, धर धर, तुझंच आहे, घे तू. पण नाही हात लावणार.
कसला आवाज आला?
ए दे बाबा तिचं तिला. ऐ ग.
आवाज आहे की.
माहितीये मला, नको. ए गप्प, पोरगीच्या कानाला लावशील.
ते बळमून लावणार.
गपकी, कानात लावा नुसते पोराच्या लहान मुलाच्या.
कशाला मंकीचं तू आवाज तुझा आहेच की, ते कशाला मंकी, ते मंकीने द्याय, मंकीचं द्याय नाही पाहिजे होतं.
इकडं देते, इकडं, इकडं.
घ्या.